सर्वप्रथम आपण जो हा डेमो संगम परीक्षा आयोजित केलेली होती, या परीक्षेमध्ये सहभागी झाल्याबद्दल तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. स्वतःसाठी टाळ्या वाजवा. तुम्हाला सर्वांना माहितीये, तुम्ही या भरतीची तयारी करताय हे काय तुम्ही आज तयारीला लागलेला नाहीये. किमान 2 महिने 3 महिने आपण या भरतीची तयारी करतोय, बरोबर आहे? मग आज आपण परीक्षा घेतली, या परीक्षेचं वेगळं पण काय होतं? तर या परीक्षेचं आपण वेगळं पण बघायचं झालं तर ही परीक्षा तुमच्या कौशल्याची नव्हती. तुम्ही किती भारी पळताय हे आम्हाला माहिती, तुम्ही किती भारी अभ्यास केलाय हे आम्हाला माहिती, पण तुम्हाला मानसिकदृष्ट्या त्रास दिल्यानंतर तुमचा परफॉर्मन्स वाढतो का कमी होतो त्याची ही परीक्षा होती. विचार करत होतो की तुमच्यासाठी वेगळं काय करायचं, काय करायचं, काय करायचं. सहज आपल्या शेळके सरांना पहिल्यांदा फोन केला की सर डोक्यात अशी सुपीक कल्पना आलेली आहे, तुमचं काय म्हणणं आहे? शेळके सर म्हणाले सर तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. म्हणलं चालतंय. तो फोन कट केला, दुसरा फोन गुरुजींना केला. गुरुजींना म्हणलं अशी अशी आयडिया आहे डोक्यामध्ये, करूयात का एकत्र? गुरुजी म्हणले डन, आपण या तारखेला पाटणकर गुरुकुलमध्ये सगळ्या कार्यक्रमाची व्यवस्थित आयोजनाची जबाबदारी मी घेतो आणि तुम्ही सगळेजण या. म्हणलं ठीक आहे, ओके. आता हे कार्यक्रम मॅनेज करणं ही सोपी गोष्ट आहे, इव्हेंट मॅनेज करणं ही रोजची गोष्ट आहे. डेमो परीक्षा 3 ते 4 तासात होते, हा महिना महिन्याचा आमचा अनुभव आहे. सगळ्यात अवघड गोष्ट काय असेल तुमचा अंदाज? सागर, सगळ्यात अवघड गोष्ट काय असेल? एखाद्या मुलीला प्रपोज केल्यानंतर हो म्हणण्यासाठी जेवढं पटवावं लागतं त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला इकडे आणण्यासाठी पाठवावं लागले की बाबांनो चला. हा,
विशेषतः सांगलीवाले.
अरे काय पद्धत आहे का? अशा परीक्षा आपण सातत्याने घेत राहणार आहोत. या परीक्षा घेण्याचा एक उद्देश असतो. काय उद्देश असतो? आपण आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर आलो पाहिजे. आता आज आपण पाटणकर गुरुकुलमध्ये आलोय, पुढचा डेमो आपण Raje Academy मध्ये घेणार. पाटणकर गुरुकुल आणि Raje Academy सांगली आपल्याकडे येतील, परत कधीतरी आपण सांगलीला जाऊ. म्हणजे काय, तर आपले कम्फर्ट झोन आपण सोडू आणि ज्यावेळी आपल्या पायाखालचं ग्राउंड नाहीये त्यावेळी आपण गडबडलो. तिकडे आपण मस्त 2:37 टायमिंग टाकतोय, तिकडे मस्त 4:27 टायमिंग टाकतोय, पण इथं टायमिंग टाकायला आपण गडबडलो ना. भरतीला ग्राउंड कसं असणार आहे, भरतीला प्रोसेस कशी असणार आहे, भरतीला आज तुम्हाला प्यायला पाणी दिलं. मगाशी माझा आणि शेळके सरांचं पेपर चालू असताना डिस्कशन झालं की आपल्याकडे पेपर झाल्यानंतर पोरांना पाणी सुद्धा द्यायचं नाही.
जी काय होईल परीक्षा ती रफ अँड टफच घ्यायची. ज्याच्यात दम असेल ना तो 100% टिकेल, ज्याच्यात दम नसेल तो लोळा पांगळा बाहेर पडेल. पण पोलीस भरती होणं हे येड्या गबाळ्याचं काम नाहीये, लक्षात घ्या. तुम्हाला वाटत असेल मी 4 तास अभ्यास केला म्हणजे मी झालो भरती, असं होत नाही. तुम्हाला वाटत असेल माझं टायमिंग एवढं पडते म्हणजे मी झालो भरती, असं होत नाही. भरतीच्या वेळी ऐनवेळी कोणती परिस्थिती आपल्या समोर येईल आपल्याला माहिती नसतं. भरतीच्या वेळी आता आज बघा, प्रश्न आपण एवढे तयारी करून आलतो पण प्रश्न फिरवलेले होते. काय उपयोग? उपयोग आहे ते आपल्याला डोकं कसं फिरवायचं आपलं हे माहिती असतं तर ते प्रश्न बरोबर आले असते, पण आपल्याला ते माहीतच नाही. हातचे हातचे मार्क आपण असेच घालवतो आणि त्याचा सराव आपला व्हावा म्हणून ही स्पर्धा आयोजित केली जाते. आमचा वेळ जात नाहीये, बैठे बैठे क्या करे करना हे कुछ काम वगैरे असं म्हणून या स्पर्धा चालू केल्या जात नाही. तुम्हाला सगळे अनुभव दिले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रतीक, तुम्हाला चुकण्याची मुभा अकॅडमीमध्ये, तुमचं इथं 0 मार्क पडू देत, तुम्हाला इथं चुकण्याची मुभा आहे. तुम्हाला भरतीमध्ये एक सुद्धा चूक परवडणारी नाहीये. मुंबई पोलीसमध्ये वेटिंगला असणाऱ्यांना एका मार्काचं महत्व विचारा, जास्त मी बोलत नाही. मुंबई पोलीस ड्रायव्हरला 1 मार्काने वेटिंगला आहेत, त्यांना 1 मार्काचं महत्व विचारा. एक एका मार्कावरती हजार हजार जण आहेत बसलेत आता वाट बघत, कधी बोलवतात कधी बोलवतात, बोलवतात का नाहीत बोलवतात, पुढच्या भरतीची तयारी करायची का नाही करायची, सगळी बोंबाबोंब. त्यात vanrakshakला फॉर्म भरला तर तिकडं मेरिट येईना, 90, 70, 80 असे मार्क आपल्याला. का हाय कोण 150 वाला? 120, 110 वाला कोण आहे का? नाहीये. आपण वेगळ्या परिस्थितीत गेल्यानंतर स्वतःला किती चांगलं मॅनेज करतोय. आणि मुद्दामून म्हणजे आमचं सगळ्यांचं बोलणं झालेलं होतं, तुमची परीक्षा घ्यायला तुमच्या अकॅडमीचे शिक्षक नव्हते, बरोबर आहे का चुके? तुमचं टायमिंग घ्यायला तुमच्या अकॅडमीचे शिक्षक नव्हते, का नव्हते? अरे आपलेच सर आहेत, देतील करतील ऍडजस्ट, त्यांना तर माहिती आहे माझं हे टायमिंग आहे, ती भानगडच नको. जे काय असेल ते आपल्या मराठीत छान म्हणे, काय म्हणे, बाप दाखव नाही तर श्राद्ध घाल. तुमच्यात क्वालिटी असेल, तुमच्यात तयारी असेल तर तुम्हाला कुठल्याही मैदानावरती उतरवलं तरी तुमचा निकाल हा यायलाच पाहिजे. आणि जर तो येत नसेल तर आपली तयारी कमी पडतीये. मित्रांनो, आपली तयारी कमी पडतीये. जे आज मार्क लेखी परीक्षेचे बघितलेत ते बघून तुमच्या कोणत्याही शिक्षकाला आनंद झाला असेल असं मला वाटत नाही. ही खरी गोष्ट आहे. आत्मपरीक्षणाची हीच वेळ आहे. आपण मस्त म्हणतोय सर भरती कधी लागणार, भरती कधी लागणार. अरे भरती आत्ता लागली, हाय का आपली क्वालिटी, आहेत का आपल्याकडे तेवढे मार्क? नेहमी नेहमी आमच्या अकॅडमीमध्ये स्वप्नील गडगडे नावाचा विद्यार्थी होता. त्याचं उदाहरण एवढ्यासाठी द्यायचं की कुठलीही परीक्षा घ्या, 50 पैकी 49 मार्क त्याचे फिक्स ठरलेले होते. आपल्या अकॅडमीतल्या मुलांना माहिती आहे, बरोबर आहे का चूक आहे? कुठलाही लेखी परीक्षेचा पेपर घ्या, 85च्या खाली मार्क येत नव्हते, बरोबर आहे का चूक आहे? त्याच्याबद्दल आम्हाला गॅरंटी होती 100% जिथं लात मारेल तिथं पाणी काढणार तो. आता आपली परिस्थिती आहे का तशी?
जर आपली ती परिस्थिती नसेल तर आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपण आपले मार्क आणखीन कुठे वाढवू शकतो. परीक्षा सेट करणारा आपल्याला विचारून पेपर सेट करत नाही. मागची जी भरती झाली त्या भरतीच्या वेळी एक अनुभव म्हणजे बऱ्यापैकी शिक्षकांना पण हा आपल्याला अनुभव आलाच की रत्नागिरीचा पेपर सोपा असतो, आपण रत्नागिरीला जाऊ. सिंधुदुर्गचा पेपर अवघड असतो, तिकडं नको जायला. सातारच्या पेपरला जीएस जास्त पडते. अरे तो अधीक्षक बदलतोय ना दरवर्षी, तो एकच अधीक्षक घेऊन येणार आहे का? आपलाच अभ्यास परिपूर्ण पाहिजे. आपल्याला अभ्यासक्रमाची चौकट जी आहे ती माहिती आहे का? ह्याचा अभ्यास आपण कधी करणार? त्यामुळं शेवट करताना मी एवढंच सांगेन की आपली तयारी जोपर्यंत परिपूर्ण होत नाही तोपर्यंत भरती कधी आहे हा विचारण्याचा हक्क आपल्याला नाहीये. तुम्ही जरूर विचारा भरती कधी आहे, तुम्ही जरूर भरतीसाठी तयार आहे असं समजा. जर तुम्हाला 150 पैकी 138 पेक्षा जास्त मार्क पडत असतील, सातारचं मेरिट आमच्या 138 ला क्लोज झाले, बाकीच्यांचा विषयच येत नाही. जर तेवढे मार्क पडत नसतील तर आपण अजून थोडंसं पिकायचं बाकी आहे आणि ते पिकण्यासाठी आपण काय करू शकतो हे बघा. सगळ्यात महत्वाचं होतं, एक गोष्ट चुकली आपली. काय चुकली गोष्ट? आत्मपरीक्षण आपण केलं नाही. ज्यावेळी ठरलं की पाटणकर गुरुकुलमध्ये ग्राउंड होणार आहे त्यावेळी एकही विद्यार्थी आला नाही की सर तिथला 400चा ट्रॅक किती मीटरचा आहे विचारायला. आपला तरी आहे का 400चा ट्रॅक 400 मीटरचा? आपलं सुद्धा ग्राउंड मंदिरापाशी पूर्ण होते, बरोबर आहे का नाही? किती जणांनी इंस्टाग्राम युट्यूब वरती हिथलं ग्राउंड कसं बघितलं? अरे ते दहशतवादी पाकिस्तानात येतात आणि ताजची रेकी करून जातात आणि पूर्ण हल्ला करतात, सीएसटीची रेकी करून जातात. आपण साधी पूर्वतयारी नाही करू शकत. साधी तिथलं ग्राउंड कसं असेल थोडंसं इमॅजिनेशन करायचं की बाबा माझं ग्राउंड तिथं असं पडेल, तिथलं ग्राउंड लाल मातीचं दिसतंय, लाल मातीवरती मी स्पाईक वापरणार आहे का नाही वापरणार आहे, माझं ग्रीप कशी असणार आहे, माझं स्पीड कसं असणार आहे, याचा विचारच आपण केला नाही. आपला विचार काय, फक्त एक दिवस अकॅडमीतून बाहेर जायला मिळतंय तर चला जाऊया. फार कमी लोकांनी प्रेमानं सांगितलं की सर हा इव्हेंट चांगला झाला, हा इव्हेंट चांगला झाला. सगळ्यांचं म्हणणं आहे सर जेवण फर्स्ट क्लास आहे का नाही? अरे तुम्हाला जेवणासाठी तिकडनं इकडे आणलंय का 70 किलोमीटर? हा
जाऊ दे, पण आमची कुठली तरी गोष्ट आवडली, आम्हाला बरं वाटलं.
आपण ज्यावेळी ज्या अकॅडमीमध्ये शिक्षण घेत आहात तर सांगलीच्या मॅडम इथं आहेत, पाटणकर गुरुकुलचा सगळाच स्टाफ इथं आहे, राजा अकॅडमीचे आपण 4-5 जण आहोत. आम्हाला कुणालाच वाटत नाही की तुमच्यातला कुणीच एखादा समजा आता सायली असेल तर ती भरती होऊ नये असं कुणालाच वाटत नाही. आमच्या प्रत्येकाची अगदी मनाच्या गाभाऱ्यात तळापासून इच्छा असते की भरती सगळेजण झाला पाहिजे. पण आपण त्यासाठी किती तयारी करतोय आणि आपले मार्क किती आहेत ह्याच्यावरून ते आमच्या अपेक्षा ठरत असतात की भरती होणार आहे का नाही होणार आहे.
आणि अशा परिस्थितीमध्ये म्हणजे जी नवीन लोक आहेत त्यांना पण आणण्याचा हाच उद्देश होता की थोडासा तुम्हाला अनुभव आला पाहिजे. आपण पुढचा डेमो जो अकॅडमीमध्ये आपल्या आयोजित करू ती फक्त 1, 2, 3 अकॅडमीसाठी नसणार आहे. सगळ्या सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बारामती सगळ्या अकॅडमींना आपण पत्रच पाठवणार आहे की तुमचे टॉपचे विद्यार्थी पाठवून द्या. जे 24 कॅरेटचं सोनं असेल ते 24 कॅरेटचं सोनं कुठेही ठेवलं तरी ते चकाकणारच आहे. बरोबर आहे का चूक आहे? त्यामुळं आता टार्गेट ठेवूयात. आणि दुसरी गोष्ट आपल्या डेमोच्या कार्यक्रमात मी सांगायचं राहून गेलं, सर तुमच्याकडे डेमोची प्रोसेस कशी असते माहिती नाही, पण आता इथून पुढे आमच्या डेमोमध्ये आम्ही 150 पैकी 140 मार्काचा पहिला असेल तर 140 मार्काचा पहिल्या नंबरला घेणार आहे आणि त्याच्या खाली सगळी गुणवत्ता यादीनुसार मार्क लावणार आहे, जेणेकरून आपल्या 250 लोकांमध्ये आपला कितवा नंबर येतोय आणि मग आपण भरतीला गेल्यानंतर आपला नंबर येण्याचे चान्सेस किंवा भरती होण्याचे चान्सेस किंवा आता डीपी फक्त भरती झाल्यानंतरच हा स्टेटस ठेवतो जो आपण, तो स्टेटस आपण खरोखर ठेवला पाहिजे का नाही ठेवला पाहिजे, ह्याचं आत्मपरीक्षण आपल्याला करता येईल. काही जणांची इच्छा अजिबात नव्हती डेमोला यायची, मार्क बघून त्यांना अजिबात वाटत नसेल की अरे उगीच आपण आलो असं वाटत असेल, मान्य आहे मला, पण विश्वास ठेवा हा अनुभव तुम्हाला गरजेचा होता. हा एक अनुभव असतो ज्याच्यात आज संध्याकाळी ज्यावेळी आपण रूम मध्ये जाणार आहे आपल्या, त्यावेळी थोडासा विचार करा की काय आपण आणखीन करू शकलो असतो. आणि डेमो परीक्षा सातत्यानं होणार आहे, त्या परीक्षेमध्ये ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करूयात. आणि खरंच शुभेच्छा आहेत सर्वांना की तुम्ही एवढे कष्ट घेऊन आलात, तुम्हाला जाणीवपूर्वक त्रास दिला, आम्ही जाणीवपूर्वक त्रास दिला हे मान्य करतो मी, आणि माझ्याकडून जाणीवपूर्वक त्रास हा होणार, ज्याची बॅट त्याची बॅटिंग, त्यामुळे जाणीवपूर्वक त्रास होणार, पण हा जाणीवपूर्वक त्रास आपल्याच चांगल्यासाठी आहे. आपल्याला भरती व्हायचंय तर हा त्रास आतापासून सहन करूयात आणि ह्यातून आपला एक नवीन आशा, नवीन किरण आपल्या डोळ्यासमोर ठेवूयात आणि आपलं भरतीचं स्वप्न पूर्ण करूयात. त्याच्या आधी पाटणकर गुरुकुलच्या टीमसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात. जास्त वेळ घेत नाही, एवढंच बोलून माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.